तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर.
काऊ कबूतरा काऊ.
हा काऊ आला. आपण इकडे कशासाठी आलोय Kittu?
हा हा.
केक कापण्यासाठी ना? 100K झाले, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी Kittu आम्ही सर्व प्रिया की प्रीतम यांच्या घरी आलेलो आहोत आणि लवकरच सेलिब्रेशन होणार आहे ना Kittu? तर चला अगोदर आपण हा ब्लॉग स्टार्ट करूयात.
बाय.
वाय आता नाही, लास्टला बाय. <laughs> तर Kittu, ए Kittu, आपण हा केक कशासाठी आणला?
हा माझा बेबी कालू हे
तुझा बर्थडे? तुझा बर्थडे नाहीये,
माझा
तुझा आले बाबा. Aattu चे 100K झालेत, Aattu मामाचे
नाही
युट्यूबला 100K झालेत.
नाही.
बरं, मग तुझा बर्थडे आहे का? मग तुझा पण बर्थडेला आपण असाच केक कापू Kittu, तुझे 100K झाल्यानंतर. बोल, माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. बोल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला केक कापायचा आहे.
कला मला कप
काय?
कप
मला केक
मला केक कापायला हाय.
कापायचा आहे. हा, लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल बोल. <laughs> हा बोल, सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब करा
चॉकलेट कला पंकन लवकर लवकर
पटकन, लवकर लवकर, माना पण केक कापायचा आहे.
मला केक कापत.
हा
Bye bye
<laughs> याला बोलता नाही आलं, बाय बाय करतो. <laughs>
bye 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 bye.
हा, पटकन बाय बाय करतोय. आता तो लवकर जाऊन पहिले व्हिडिओ बॅकला घ्या आणि पहिले सबस्क्राईब करा. Kittu चे पण 100K लवकर लवकर करा, कारण की आम्हाला पण Kittu चा केक कापायचा आहे. Kittu कडून रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, हा Kittu कडून रिक्वेस्ट आहे तुम्हा सगळ्यांना की Kittu ला लवकर लवकर सबस्क्राईब करा Kittu च्या चॅनलला आणि लवकर त्याचे पण 100K करा. ये हा, मग आम्ही डान्स करू.
ये डन करू.
हा, कोणत्या गाण्यावर डान्स करायचा? हे ठेव साईडला. कोणत्या गाण्यावर डान्स करायचा किट्ट्या?
अच्छा अच्छा
अच्छा अच्छा करायचा. मग उभं राहून, उभं राहून.
चल.
हा हा, तर मी कोणतं गाणं बोलू? कोणतं गाणं बोलू? बोल,
एला ले फावचा एला ले फावचा.
कोणतं? हा चल, ये रे ये रे पाऊस, नाच ना आता. हा चला, Kittu बघा कोणत्या गाण्यावर डान्स करतोय. हा चल, ये रे ये रे पावसा. इथे तसं नाही करायचं, बघ हे बघ मी तुला शिकवतो.
नाही नाही
ये रे ये रे पा, असं कर.
नाही नाही.
नाही का बर?
कापा.
चला केक कापायचा. ए काय रे, काय Kittu?
मारलं मामाने, ते मामाला मार तू.
का बरं मारतोय Kittu मामाला?
थांब, मारतोच आता मी.
आतुला मारतोय मामा.
माझी आतोय.
तुला मारायचं ना मला.
बापरे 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 बापरे, कोण आहे?
बाळाला लागलं आता.
तुला मारायचं नाही म्हणा, बाळाला लागलं.
मामा आतुला मारतायत ना? मारा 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 मामा मारा मार.
बाळाला लागलं की तू.
No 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 no.
बंद करा म्हणा, बंद करा, बंद करा.
बंदा मारू नका.
मारणं बंद.
चल पप्पी दे मग मला एकदा.
Kittu बाळाला लागलं, मामाने मारलं बाळाला.
जाऊ दे, आम्हाला काय घेणं नाही. बोल.
जाऊ दे. आता मी पण आज तुला मारणार आहे Kittu. ए बाय, ए बाय, इकडून मारतो. ये दबाक दबाक.
मार पप्पाला.
मला मारशील मारशील? बापरे, काहीतरी करतोय, काहीतरी मारायला शोधतोय.
थांब, थांब, असं असं.
चिप्सचं पाकिट फेकून मार. हा मार मार, ते पाकिट फेकून मार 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 मार.
असं असं.
Kittu बाळाला
हा मला भेटलं, आता मी तुला नाही देणार.
बाळाला मारलं.
अजून दुसरं फेकून मार मार. नाही नाही, माझ्याकडे ये. ए मी परत मारतो. आ आ ते पण मार, फेकून मार मार. ओ व्हेरी गुड. आता दोन दोन मला भेटले, दोन दोन आहे माझ्याकडं. <laughs> दोन.
आई, पप्पाला बोल, बाळाला लागलं ना.
दे दे दे, मार मार मार. आता हा तीन तीन भेटले आता मला.
पप्पाला बोल, बाळाला लागलं ना, मला मारतोय तर.
ए, ते नाही, ते नाही, फाटलेलं आहे ते.
ते नको फेकू.
ते फाटलेलं.
ते नाही फेकायचं.
पप्पाला, ऐक, इकडे बघ.
आता माझ्याकडे तीन तीन आहे.
तो त्याला बोल, बाळाला लागलं ना.
बोल. बालाला लागत नाही? लागत नाही लागत.
लागल लागल.
माझं बाळ आहे म्हणा लहान. बोल.
कोणाचा बाळा आहे?
पोट, पोट.
हळू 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 हळू, सगळं पडत.
ए भाई, माझ्याकडे तीन तीन चिप्स आहे. आता तुला नाही देणार मी, बाळालाच देणार आहे.
दे.
Toffee.
Thank you.
Coffee, coffee, sorry.
Coffee.
Coffee.
पाणी.
मला पाणी दे. त्याच्यात संपलंय ना बाबा.
आणि Kittu काल तू त्या काऊला कसं मारलं रे? झाडून असं मारलं मामांसोबत.
धर, हे घे. हे घे.
लय लय. बोल आता, तू खातोय काय खातोय?
हा.
उचल का फोन?
आ तुला नाही देत.
मला नाही.
तुला आला ना फोन.
माना.
तू हे पहिले. दे, दे, दे.
माझे आहेत हे, हे माझे आहेत, हे दोन दोन माझे आहेत, तुझं नाहीये.
किती किती?
तुझं इथे बरं घे.
प्रीतू.
Kittu, आपण केक कशासाठी आणला बाळा?
बसा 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 ना.
आशा.
केक कशासाठी आणला?
हॅलो, दोन पॅकेट घे, दोन.
माझा
तुझा बर्थडे?
हा.
नाही नाही, आज तुझे आणि मामाचे 100K झाले
काल पण तुझा बर्थडे होता.
माझ्या दूध माझा.
युट्यूबला. हा, तू पण बोल, माझ्या पण युट्यूबला 100K करा, बोल.
माझा युट्यूब बोल बोल ना प्लीज.
आणि म्हणा ना त्याच्यावर 76.7 7.
ए लाडू, बोल ना, बोल, लाईक बोल,
करा.
लाईक करा,
लाईक.
शेअर
शेअर
लाईक करा,
करा.
करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
नाही, आता तो बिझी थोडा.
बोल.
बोल.
बोल, लाईक करा.
Like.
Thank you.
Thank you.
Thank you, <laughs> thank you का बर? सबस्क्राईब केल्याबद्दल. त्यांनी अजून केलंच नाही Kittu,
हा,
Thank you.
Thank you.
केलं नाही अजून त्यांनी.
आणि तू उद्या शाळेत जाणार आहे का?
नाही.
का बरं?
नाही.
ते सबस्क्राईब केल्याशिवाय
शाळा नाही आवडत त्याला.
तुला शाळा नाही आवडत ती?
जाणार नाही.
नाही.
का बरं नाही आवडत? सकाळी उठावं लागतं म्हणून.
हॅलो, पाठवले बघ पैसे. हां, ते आणून विसरू
हा.
काय
सकाळी उठावं लागतं म्हणून.
नको बरं का.
तुला आता सगळ्यांना सांगतो, दुपारची शाळा करा तुला.
हा
हा
तो नाही.
हा हा, ते खा.
का?
हे कोगली.
भाऊ, बाकीचं ठेवून दे, हा सगळं फोडून.
Kittu Kittu काय?
कोण कोण?
अजून.
चला प्रीतू मामा बोल.
मामा चला.
हा हा,
मामा चल.
मामा चला.
मोठे मामा चला म्हणा.
छोटस झालं
मी
Kittu
ते फ्रीज मध्ये.
किट्टूचा बड्डे,
काय बोलतोय बोल.
वरती वरती वरती.
किट्टूचा बड्डे. हा, थांब इथं बस ना माझ्याजवळ तू. हा, बस मध्ये बागी, चला.
छोटस आणलं.
Kittu.
किट्टूचा बर्थडे. हा,
आपण थोडे थोडे ना लहान लहान चला.
थांब ना, ओ, दम का हो, तोडतो का महाराज?
भाऊचा गॉगल.
किट्टा तोडूनच टाकणार, त्याला घाईच तेवढी आहे.
गाई झाली गाई.
गाई गाई. पप्पाचा केक बघ.
नाही माझा.
माझा.
ए, किट्टूचा बर्थडे नाहीये.
थांब पिलू, हा खोल तू, सोन सोन परी खोल.
नाही.
उलट ठेवलाय तू.
उलटा आहे असा वाकडा.
हे माझा.
काय रे मग?
थांब पिलू, पिलू थांब.
Chocolate cake.
Chocolate cake. हे बघ.
Chocolate.
कुठे चॉकेत नाही तो, चॉकेत नाही तो,
मला
पायनॅपल.
अरे बाप,
हे माझा छोटासा केक आहे.
अरे
हा, छोटासा केक माझा.
छान आहे, छान छान आहे. घे व्हिडिओ, केकचा व्हिडिओ घे.
केकचा घे.
Hello. Golden
okay
okay. Hello, माझा.
ओके.
हे मामा.
नाही, हा माझा, हा तुझा,
हे माझा.
खाली बसू दे.
काय म्हणायचं?
नाही माझा.
मोठा तुझा.
अरे बापरे, कॉंग्रॅच्युलेशन
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि
तुला पण
हा, तुम्हाला
आतुला कर, आतुला
आतुला आतुला मामाला
मामाला बाबाला
बाळाला.
कॉंग्रॅच्युलेशन. हा सगळ्यां बाळाला पण कर.
बाळाला.
अरे मला तर करून घे.
कॉपी कॉपी.
गोपी गोपी केलं त्याच्यामुळे नाही.
झोपी झोप.
नाही.
नाही.
झाला गोपी गोपी बाळ झोपलंय असं म्हणतोय तो.
बाबू दादा, बाळाला पुढच्या महिन्यात करायचा. हा.
टोपी दे.
हा, टोपी पण देऊ सगळे.
हा कुठे चावी?
टॉपी आता नाही, आता नाही.
नाही टॉफी.
टॉफी ही ही जेलीला टॉफी बोलतोय,
हा
टॉफी.
जेलीला.
किट्टा तुझी भाषाच नाही समजत रे आता.
हा, घेतली घेतली.
नाही, मला कळत ती भाषा सगळी त्याची.
कळत. हा.
चला बसा आता, बसा इथं बसा.
आता बस.
हा.
Kittu मध्ये बी असेल ना ती काढ.
हा.
नाही आहे म्हणा आम्हाला बी काही.
नो मन.
नो.
नो.
पोटात झाडी, पोटात झाडी,
नो.
नो.
असं झाडी पोटात.
नो.
नो.
हा, चल पकड Kittu, तुझा बर्थडे ना.
चला चला जरा या हाताने पकडायचं.
हा.
हा.
बी गळा.
ए पहिले अरे उलटा.
उलटा नाही दादा. हा.
धर का. हा.
किट्ट्याच केक कापतोय बघा.
कॉंग्रॅच्युलेशन
ईशान
रिलेशन celebration
and celebration.
हा हे थांबा थांबा, बोल बोल.
आहे का? कॉंग्रॅच्युलेशन.
हा, आता Thank you पप्पा, thank
हा, बस.
तर
you mummy, thank you भाऊ, thank you Kittu, thank you,
आकर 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 आकर.
Kittu इथं पण thank you बोल सगळ्यांना.
इकडे पण thank you.
thank you
Very good.
Kittu बोल.
सगळ्यांना thank you बोल Kittu.
थांबा, त्याला कापू द्या.
Thank you.
अरे रे त्याच्या तोंडात आहे त्याच्यामुळे.
तोंडातला आधी खाऊन घे, thank you बोल. Thank you.
खाऊ दे ना का त्याला. दे तिला.
हजार घे तुझ्या माग मी.
ओ thank you.
सगळ्यांचा उत्साह दिलेला आहे.
हा, आता पप्पाला पप्पाला द्या पप्पा.
No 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 no
का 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 हे काय
काय काय काय
no no दुचला दुच आईला.
रे, बाळाच्या हातचं खायचं असं नाही करायचं, असं नाही करायचं बाळाच्या हातचं खायला नाही.
सगळ्यांना खाऊ घालायचा, बाबाला पण खाऊ घाल, पप्पाला पण खाऊ घाल.
हा, घे घे.
नाही मी खातोय किट्टे बघ.
नाही नाही, थांब, पप्पाला खाऊ घाल, थांब, तुझ्या हाताने खाऊ घाल.
थांब थांब, पहिले तुम्ही ना.
टोपी हक.
हा हे घ्या.
खाल्लं ना मी आता, बस झालं.
थोडंसं.
काय
Kittu साईबाबाला बोल युट्यूब चॅनल माझा सबस्क्राईब करा.
इथून इथून
युट्यूब चॅनल
नाही बोलत.
नाही बोलत
नाही बोलत.
नाही बोलत.
साईबाबा, नाही बोलत, तू बोल.
तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल बाबाला. बाबा ऐकतात, बाबा ऐकतात. हा
बाबाला म्हण लवकर करा माझे, माझे लवकर 100K
लोकलमध्ये
हा
करा.
100K करायला सांग.
मला गाणं नाही समजत.
इकडे Kittu, इकडे बघ.
100K इथे इथे बोलू.
हा बोल.
हा, काय बोलला बाबाला तू?
ए Kittu,
साई बाबाला
Kittu, ए Kittu.
तू काय बोलला साई बाबाला?
काय काय शोधतोय काय?
काय बोलला? 100K बोलला ना आताच तू.
नाही, ब्लॅक जास्त
हा घ्या घ्या उचलून. हा तू बोल.
हा Kittu काय बोलला तू साईबाबाला?
100K करा माझे लवकर.
थांब थांब, त्याला बोल दे.
करा.
हा 100K काय?
इथं बोलायचे. हा जा इकडे.
नाही बोलत, नाही बोलत.
हा बोल. नाही बोलत, तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल, बोल.
तू बोलायचं, तू बोलायचं, तू बोलायचं बाबाला.
बाबा बाबा
बाबा.
हा
बाबा
माझे 100K करा.
हा बोल.
बाबा.
हा
100K
100K बोल.
गाणं दुसरंच लावलं
नाही बोलत.
नाही बोलत.
100K करा मला माझे.
बोल बाबा, तू बोल.
हा तुम्ही बोला बाबा. बाबा Kittu चा आहे का?
बाबा आमच्या Kittu चे 100 कर, 100K करा.
हा
हा Kittu ची रिक्वेस्ट आहे.
हा
तू बोल बा Kittu, बाबाला बोल, बोल बोल बाबाला,
Kittu ची बाबाला बोल, बोल बाबाला बोल.
बघ आता.
100K करा.
100K करा.
बोल ना. Kittu रुसला बाबा बाबावर.
आता जास्त पण
आता आता हाताची घडी घाला ना Kittu, रुसल्यावर हाताची घडी घालतो.
आता हाताची घडी
माझं माफ करा म्हण बाबा.
Kittu पाय पड रे लाडू.
यांचं काहीच नाही.
पाय पड, पाय पड. असे हात जोड मग. तेव्हा मी कसे हात जोडले?
नाही.
आता तू बोल, बाबाशी बोलणार नाही
नाही.
का बरं बोलायचं बाबा?
का बरं? बोल.
बाबा बोल.
बाय बाय.
हा तू
पाय पड. हां.
100 केक.
Kittu काय?
बाबा.
बाबा नाही आत लाव आत.
हा, या आता बाबा 100K करा.
नाही म्हणजे नाही बोलत.
100K, 100K. तू बोलायचं, तू तू बोल.
तू बोल बाबाला, तू बोल साईबाबाला.
जा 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 जा.
तू जा, तू जा, तू जा, तू नको येऊ इथं.
मी जाऊ का? ठीक आहे, तू बोल मग साईबाबांना, तू बोल बाबांना, जा.
बाबा, आमचे सगळ्यांचे 100K करा.
बाबा अंदर
करा.
आता नाही का Kittu नाही का दोनच दिवस शाळेत गेलेला आहे, 2-3 दिवस, आणि त्याला स्कूलमधलं काही येतं का नाही ते बघू आपण. हे बुक आहे, हे बघा. Kittu थांब, इथं बघत राह, मी तुझा अभ्यास घेतोय. Kittuचा अभ्यास घेतोय मी आता. थांब Kittu, हे बुकवर तू काय लिहून ठेवलंय पेनानी?
हा
हे काय
चक्कर.
काय आहे? तिकडे तिकडे बघून बोल. काय?
चक्कर.
सर्कल, छक्कल म्हणतोय तो. आणि हे
ट्रायंगल.
तिकडे तिकडे बघून बोल. हे काय?
Triangle.
Triangle, very good. हे काय?
हे हे
हा? दरवाजा, दरवाजा नाही तो.
हा
हे काय माहिती का? स्क्वेअर.
ओए
हा, आणि आता हे काय मला ते सांग बर.
बुनून
बलून
नाही बोनून
बलून
काय?
उगा
फुगा नाही, इंग्लिश मधून सांग, इंग्लिश मधून सांग.
मराठी इथे.
बलून.
बुनून
हा, हे काय आहे?
आणखी नाही आणखी
आयक्लिंग नाही, आयची नाही, आईस्क्रीम.
आईस्क्रीम आहे रे.
नीट बोल.
आणखी
आईस्क्रीम. हे काय आहे?
मत
माठ पाण्याचा. हे काय आहे?
पाणी
फुल.
फुल.
बापरे, बघितलं का?
बाबा बाबा
Kittuने अर्धी बुक संपवलेली आहे Kittuला.
पप्पा बाबा
हा साईबाबा ना, हा साईबाबाकडे आपण नंतर जाऊ हा, थोड्या वेळानंतर.
होऊ द्या, होऊ द्या. चार झाला का तीन?
आता हे काय लवकर सांग.
ॲपल
होऊ द्या, होऊ द्या, दोन
ऍपल,
नाना ॲपल
दोन तीन आठ होऊ द्या.
तुला ऍपल खायचं. आणि आता हे काय, हे काय सांग. अभ्यास करायचंय पहिले.
हे ॲपल
तू ऍपल दे Kittuला.
ॲपल दे त्याला.
मध्येच काय झालं का त्याला? इकडे हा, इथं बस.
ॲपल
लाईव्ह ऍपल दाखवतोय तो त्या ऍपल पेक्षा.
हा, न्यू ॲपल.
हा, इथं बस, इथं इथं बसा. हा, आता हे काय सांग.
मँगो मना कधी हा हे ॲपल
मँगो. तुला मँगो खायचा? ऍपल तू खा, आता मँगो आहे.
अरे बाप, ओरिजिनल ॲपल आणलं त्याने.
नाही कलर
हा, अरे हे काय आहे Kittu?
थांबना थांबना
हा
टमाटर, टमाटर.
नीट बोल.
थांबना.
टमाटर. आणि हे
पप्पा जाता
पपई, पपिता.
पपई.
पपया. तता हे काय आहे?
पपया.
दो वा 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 वा
कसं करतो? आणि हे हे काय एलिफंट? तुला हेच येत नाही, बाकी सगळं येतं. Kittu चे बुक्स हे काय?
त्याला एलिफंट बोलता नाही.
ये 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 या. ये या.
अगे बाई.
बोलून दाखव पप्पांना, बोलून दाखव कसं लिहिलं आपण, बोलून दाखव.
काय आहे, काय
पेन मी.
पेननी तू लिहिलंय हे?
हा.
तू खराब केलं ना सगळं?
नाही.
मग कोणी केलं? आतुनी?
हा.
आतुनी कसं काय खराब करल?
त्याला कलरचे आणायचं ना रे, कलरचे चॉक्स कालपासून सांगितलंय.
कलर.
कलरचे बॉक्स आणू आपण.
Chalks chalks.
हा, कारण की नाही का आता Kittu चं सगळं बुक संपलेली आहे आणि सगळं येतं Kittu ला फक्त एल.
अबे झाला अबे.
अभ्यास झाला, आता
अभ्यास झाला.
झाला
शाळेत जायचं नाही.
अभ्यास झाला, आता ठेवून द्यायचंय.
दादी दादी केलो.
हा?
आता काय?
अभ्यास झाला, आता गाडी गाडी खेळू म्हणतोय.
<laughs>
गाली गाली खेळू, अभ्यास झाला.
आता बाबा.
आता मी गाडी खेळणार आहे Kittu ची.
एका Kittu ने त्याच्या शाळेतला अभ्यास एका दिवसात पूर्ण केला.
सगळं एकाच दिवसात केलं.
हा, एका दिवसात फायनल येतो.
हा, त्याला काय गरज नाही आता.
म्हणजे वर्षाचं ते एकदाच करून घेतो त्यांनी.
2-3 दिवसात तू एक्सपर्ट.
त्याने बुक एका दिवसात वाच. माझं बाळ खूप हुशार आहे.
बता ते बता.
चला तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करू.
नाही नाही नाही
Bye bye. लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. Kittu ने रिक्वेस्ट केलेली आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. तर बाय बाय.
नाही.